सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सकल मराठा समाजाच्या वतीने तातडीची बैठक घेत nashik लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार भास्कर भगरे यांना पाठिंबा जाहीर केला आहे. जिल्हा न्यायालयासमोरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा येथे शिवतीर्थावर सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी ही माहिती दिली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे, कुणबी नोंदी शोधून दाखले मिळावे यासाठी येथे मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे शांततेत उपोषणासाठी बसलेले असताना पोलिसांनी तेथे बसलेल्या महिलांवर, युवकांवर, नागरिकांवर लाठीचार्ज केला होता. यावर शासनाने शांततेने बसलेल्या बांधवांवर गुन्हे दाखल करून चौकशी लावली. मात्र मराठा आरक्षणासाठी झालेल्या आंदोलनाचा उद्रेक या दोन्ही मतदारसंघात दिसून आला होता. म्हणूनच मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेत nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा जाहीर केला आहे. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजावर अन्याय करणाऱ्या, मराठा समाजाच्या मागण्यांना पाठिंबा न देणाऱ्यांना पाडण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यांच्या या सूचनेनुसार nashik लोकसभेसाठी राजाभाऊ वाजे आणि दिंडोरीसाठी भास्कर भगरे यांना पाठिंबा देत असल्याचे मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहेत. जागर जनस्थानसाठी अश्विनी राठोडसह ब्युरो रिपोर्ट, nashik.